नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात ekyc तसेच ज्या महिलांना पती किंवा वडील नाहीत अशा महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थी महिलांना ekyc प्रक्रिया करावी अशा सूचना देण्यात आलेल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे ekyc प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आलेली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या ekyc करणे लाडकी बहीण योजनेची ekyc करण्याची आता मुदतवाढ ही मिळालेली आहे. सोबतच ज्या लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे तर अशा लाभार्थी महिलांना स्वतःचे ekyc करावे, सोबतच काही कागदपत्रेही त्यांना ही जमा करावी लागणार आहेत. तर मित्रांनो, ज्या महिलांचे पती किंवा वडील नाहीत, घटस्फोट झालेला आहे, तसेच काय आणि कोणती कागदपत्रे हे लागणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी अपडेट दिलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्या eKYCमध्ये आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. तसेच याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी eKYC प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वीही देण्यात आलेल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती तसेच इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना eKYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आलेली नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण आता निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर यामध्ये पुढे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेच्या eKYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची जी काही eKYC आहे तर त्या eKYCच्या तारखेमध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे आणि त्याची मुदत आहे आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. तर तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप ekyc प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे की ज्यामध्ये आता ekyc संदर्भामधली जी काही मुदत होती ती 18 नोव्हेंबरपर्यंत देण्यात आलेली होती. त्याच्या अगोदर आपल्याला हे ekyc प्रक्रिया पूर्ण करावी लागणार होती अशा सूचना देण्यात आलेल्या होत्या. तसेच आता लाडकी बहीण योजनेची जी काही KYC आहे त्याच्यामध्ये मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि त्याची जी तारीख आहे अंतिम मुदतीची ekyc संदर्भामध्ये तर 31 डिसेंबर 2025 आहे. सोबतच ज्या महिलांचे पती वडील नाहीत अशा महिलांसाठी किंवा घटस्फोट झालेल्या महिलांसाठीही कोणकोणती इथे कागदपत्रे लागणार आहेत त्या संदर्भातही सविस्तर अशी थोडक्यात माहिती इथं दिलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भामधली एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.